ते उपस्थित राहिले, त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं त्या ठिकाणी कौतुक केलं. खरा मूळ पोटसूळ काय आहे तर sharad pawar साहेब त्या व्यासपीठावर आले. sharad pawar साहेबांनी महाविकास आघाडीमध्ये असताना, त्याचे नेते असताना एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार केला आणि नुसता एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार केला नाही तर एकनाथ शिंदे साहेबांचं कौतुक केलं. स्वतःचं कौतुक होत नाही, स्वतःचे सत्कार होत नाही, म्हणून कदाचित हा पोटसूळ असावा. आणि दुसरा पार्ट जो आहे की साहित्य संमेलन हा दलालांचा अड्डा आहे, मला असं वाटतं की शासनाचा अपमान नाही, हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक भूमीचा अपमान आहे. ज्या ज्या संस्थेनं सत्कार केला त्यांना सगळ्या मुवमेंट योग्य वाटलेत ना, ज्या संस्थेनं सत्कार केला त्यांना एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व, कर्तृत्व हे योग्य वाटलेलं आहे, त्यांनी घेतलेले निर्णय योग्य वाटलेले आहेत, त्यांनी दिल्लीमध्येच त्यांचा सत्कार का केला हे देखील काही लोकांनी टीका करणाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे ना. आणि म्हणून मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांचा झालेला सत्कार हीच मोठी पोटदुखी आणि पोटशूळ आहे.